नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या आजच्या मालिकेच्या अपडेटमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजचा भाग होता भावना, तणाव आणि तुटलेल्या नात्यांच्या मधोमध फिरणारा. तर नंदिनी आनंद सदनमध्ये बसलेली असते तेव्हा एक स्त्री तिच्याकडे प्रेमाचं खास कपल वॉच कुठून घेतलं हे विचारायला त्या क्षणी नंदिनीला आठवतं की ते वॉच फक्त घड्याळ नव्हतं, तर दोन मनं जोडणारं स्मरणचिन्ह होतं. जीवांसाठी तिने एकत्र घेतलेलं होतं, पण आता त्या आठवणी तिला बोचतात. तिने नात्यांशी पूर्णपणे मनानं ताटातूट घेतलेली आहे हे तिच्या वागण्यातून स्पष्ट जाणवतं. इकडे वसू आत्या काव्याच्या बेडरूममध्ये जाते आणि चौकशी सुरू करते, पण काव्या मात्र ठामपणेच असते, हे आमच्या नवरा बायकोमधली गोष्ट आहे आणि आम्ही ती पाहून घेऊ. मात्र अचानक डिवोर्स पेपर जमिनीवर पडतात. वसू आत्या ते उचलण्याचा प्रयत्न करते, पण काव्या घाबरून ते खेचून घेते. ते माझे पर्सनल डॉक्युमेंट आहेत, तुम्हाला काय करायचं आहे असं खणकवून सांगते. दुसरीकडे तर जीवा नंदिनीचा रुसवा काढण्यासाठी गजरा, चिठ्ठ्या सरप्राईज ठेवतो. चिठ्ठ्या नंदिनीऐवजी रम्या आणि माननीच उचलते आणि नंदिनीला हे सगळं अजिबात भावत नाही. ती म्हणते, तुम्हाला हे खेळ वाटतात का? मला दिवस डिवोर्स पेपरवरती सही हवी आहे असं ठामपणे ती सांगते. शेवटी काव्यासुद्धा स्वयंपाकघरात श्रीखंड बनवते आणि पार्थसाठी ते श्रीखंड घेऊन जाते. तेव्हाच पार्थसुद्धा म्हणतात, सडेतोड उत्तर देतात की मला या सगळ्या गोष्टी नको आहेत आणि तुमचं श्रीखंड आज खूप कडू झालं होतं आणि एवढं कडू श्रीखंड मी माझ्या आयुष्यात खाल्लेलं नाही आहे, त्यामुळे आज पहिल्यांदाच खाल्लं आणि आता तू डिवोर्स पेपरवर सही कर. भावनांची दगदग आणि तुटण्याच्या उंबरठ्यावर उभं नातं हा भाग होता अत्यंत भावनात्मक आणि तणावपूर्ण. आता पार्थने आणि नंदिनीने सुद्धा काव्या आणि जीवाला सांगितलेलं असतं की तुम्ही डिवोर्स पेपरवरती सही करा. तर आता नेमकं जीवा आणि काव्या डिवोर्स पेपरवर सही करतील का? आणि फक्त सहा दिवस उरलेले आहेत, तर ते सांगतात सात दिवसामधला एक दिवस संपलेला आहे आणि आता फक्त सहा दिवस उरलेले आहेत, तुम्ही तुमचा निर्णय घ्या आणि सिग्नेचर करा. त्यामुळे यांच्या नात्याचं आता नेमकं पुढे होणार काय आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि वेळोवेळी डेली अपडेट घ्यायचा. Thank you.